नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना सोप्या पद्धतीत ना पौष्टिक थालीपीठ दाखवणार आहे. लहान मुलाच्या टिफिनसाठी घेतलेलं साहित्य दाखवते. हे बघा, हे मोड आलेले मूग आहेत हिरवे, हे बघा, आणि मीठ घेतलेलं आहे, जिरं घेतलं आहे मी, कुटून घेतलेलं जिरं आहे, हळद घेतली अर्धा चमचा, एक चमचा मी मालवणी मसाला घेतलेला आहे, कोबी घेतलेली आहे, टोमॅटो घेतलेले आहे, गाजर आहे, कांदा आहे आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर शिमला मिरची पाहिजे असेल तर तुम्ही घालू शकता, कारण सगळ्या भाज्या टाकायच्या आपण थालीपीठमध्ये. मग हे बघा, हे आता मूंग आहेत ना, हे मी आता ना मिक्सरला वाटून घेते. त्याच्याबरोबर हे गाजर पण मी वाटून घेते, कारण गाजर ना बारीक पाहिजे आपल्याला. हे चांगलं एवढं बारीक झालं नाही ना, म्हणून मी हे वाटून घेते, कारण हे कडक आहे गाजर, म्हणून मिक्सरलाच लावते. आणि आपली मुलं ना भाज्या कुठल्या खात नाही ना, मग हे आपण करून द्यायचं मुलांना टिफिनमध्ये, बरोबर खाणार आहे. आणि भा मुलांना समजणार पण नाही याच्यामध्ये असे घातलेल्या आहेत भाज्या वगैरे. चला मग हे आता आपण वाटून घेऊया. हे बघा, हे मूंग ना मी आता वाटून घेते. आणि मोड आलेले मूंग आहेत, मोड आलेलेच मूंग घ्या. आणि याच्यामध्ये मी हे गाजर टाकते. हे बघा, हे गाजर ना कडक आहे ना, जरा वाटायला पाहिजे, मग आपले पौष्टिक थालीपीठ तयार होईल मस्त. आणि याच्यामध्ये हे जिरं पण टाकते मी. आता मी हे वाटून घेते. हे बघा, असं बारीक वाटून घ्यायचं. आता मी हे काढून घेते. हे बघा, आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालते, कोबी टाकते. हे बघा, बारीक केलेला कोबी आहे, आणि टोमॅटो टाकते, कांदा टाकते बारीक केलेला. आणि याचा कलर असा का म्हणजे याच्यामध्ये गाजर टाकलंय ना, म्हणून याचा कलर ऑरेंज झालेला आहे. आता याच्यामध्ये मी मालवणी मसाला आणि हळद टाकून घेते. जिरा आपण याच्यामध्ये वाटलेला आहे. आता मी तांदळाचं पीठ टाकते. तांदळाचं गव्हाचं पीठ टाकलं तरी चालेल, पण मी तांदळाचं टाकते. आपल्याला पौष्टिक थालीपीठं बनवायची आहेत ना, म्हणून. याच्यामध्ये पाणी नाही घालायचं, कारण हे ओलावा आहे भरपूर याच्यामध्ये. आणि छान थालीपीठ बनतात, तुमच्या मुलांना डब्यामध्ये द्या, एक नंबर होतात, तेलकट नाही होत, काय नाही. आपण कमी तेलामध्ये करायचे. हे बघा, थाली थालीपीठचं पीठ तयार केलं आहे मी बघा. आणि असंच घट्ट एवढं करायचं, पातळ करायचं नाही जास्त. हे बघा, असं मी करून घेतलेलं आहे. आणि आता हे माझ्या ना मुलीच्या टिफिनमध्ये मी देणार आहे थालीपीठ. आणि तुम्ही टोमॅटो सॉस थालीपीठ द्या, मस्त छान लागतं, किंवा दही द्या, पण दही नको शक्यतो देऊ, तुम्ही टोमॅटो सॉस आणि थालीपीठ द्या, छान लागतं, एक नंबर लागतं. मी आता हे करून घेते आणि माझ्या मुलीच्या टिफिनसाठी मी देणार आहे.
हे बघा, मी ना बिड्यामध्ये तेल घातलेलं आहे. मी बिडा घेते, तुमच्याकडे जर पॅन वगैरे असेल ना तर तुम्ही घेऊ शकता. आणि आता ना मी कपड्यावरनं थापणार नाही आहे. हे बघा, असा गोळा करून घेतलेला आहे मी असा. आता हा गोळा आहे ना मी असा ठेवणार आहे आणि असं थापून घेणार आहे. तुम्ही कपड्यावर घेतलात तरीही चालेल. हे बघा, असं थापून घ्यायचं. हे बघा किती मस्त झालेलं आहे. आणि तुम्हाला जेवढ्या आकारचं पाहिजे ना तेवढं तुम्ही करू शकता. आणि इथे होल पाहिजे असेल तरी पण तुम्ही करू शकता. मी असंच थापलेलं आहे. आता आपण परतून घेऊया. बघा किती छान झालेलं आहे. कलर पण बघा किती छान आलेला आहे. आणि असं दाबून घ्यायचं म्हणजे अजून पातळ होईल ते. हे बघा, हे बघा मस्त खरपूस भाजलेलं आहे. आता मी हे काढून घेते. हे बघा किती छान भाजलेले आहे आणि आवाज पण बघा किती छान आलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही बनवा. आता हे सगळे राहिलेले शिल्लक आहेत ना ते मी बनवून घेते, मग तुम्हाला दाखवते. हे बघा, पौष्टिक थालीपीठ तयार झालेले आहेत. आणि तुम्ही असे घरी बनवा, मुलांना द्या, तुम्ही खा. आणि आवडलं जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.